पालघर जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनातून 13 विज्ञान प्रकल्प निवड राज्यस्तरावर करण्यात आली. यामध्ये प्राथमिक गटातून 5, माध्यमिक गटातून 5 आणि शिक्षकांचे शैक्षणिक साहित्य 3 असे 13 विज्ञान प्रकल्प राज्यस्तरावर होणाऱ्या विज्ञान प्रदर्शनामध्ये मांडले जाणार आहेत. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद पालघर आणि जिल्हा विज्ञान मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं पालघर येथील आनंद आश्रम इंग्लिश हायस्कूल येथे 15 ते 17 असे 3 दिवस चालणाऱ्या विज्ञान प्रदर्शनामध्ये 8 तालुक्यातील जिल्हा स्तरावर निवड झालेले प्रकल्प मांडण्यात आले होते. यामध्ये प्राथमिक विभागातून 30, माध्यमिक विभाग 29 आणि शिक्षकांचे शैक्षणिक साहित्य 15 आणि प्रयोगशाळा परिचर 5 असे एकूण 79 प्रकल्प मांडले होते. यामधून राज्यस्तरावर निवड झालेले विज्ञान प्रकल्प खालीलप्रमाणे: प्राथमिक विभाग सर्वसाधारण गटातून विद्युत सुरक्षा उपकरण 2, गणितीय मॉडेलिंग, जिल्हा परिषद शाळा बोरांडा. 3, कचऱ्यापासून वीज निर्मिती, जिल्हा परिषद शाळा सकवार. आदिवासी गटातून बहिपर्यायी उफणी यंत्र, शांतिकुमार आदिवासी विद्या मंदिर वरखंडा. दिव्यांग गटातून ऐश फिंगरप्रिंट, सूर्या व्हॅली स्कूल चहाडे. माध्यमिक विभाग सर्वसाधारण गटातून जिओथर्मल कूलिंग सिस्टीम, भारती विद्यापीठ जव्हार. Trace Bloom plastic, Saint John international school Palghar. वाहतूक व दळणवळण, SB Jadhav school Chandip. आदिवासी गटातून कचऱ्यापासून वीज निर्मिती, KV high school Jawhar. दिव्यांग गटातून smart window, Keshav Arjun Raut high school Warora. शिक्षकांचं शैक्षणिक साहित्य प्राथमिक विभाग, हसत खेळत गणित, दत्ता उमाटे, जिल्हा परिषद शाळा नाशेरा. सतत 3 दिवस चालणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनाचं बक्षीस वितरणाप्रसंगी अतिरिक्त मुख्याधिकारी अधिकारी रवींद्र शिंदे, माध्यमिक शिक्षण अधिकारी संगीता भागवत, जिल्हा गणित विज्ञान मंडळाचे अध्यक्ष संतोष पावडे, गणेश प्रधान शाळेचे मुख्याध्यापक फादर एशली आदी जण उपस्थित होते.